मित्रांनो, आज आपण बघणार आहोत भारतामधील टॉप कंपन्या, पाणी बॉटल विकल्या जाणाऱ्या कंपन्या. नंबर एकला येतं बिस्लेरी. मित्रांनो, बिस्लेरी ही कंपनी खूप मोठा ब्रँड आहे. बिस्लेरी या कंपनीची स्थापना एकोणीसशे एकोणसत्तर रोजी झाली. त्याच्यानंतर येतं किन्ले. किन्ले ही कंपनी कोका कोलाची कंपनी आहे मित्रांनो. त्याच्यानंतर येते एक्वाफिना. एक्वाफिना ही पाणी बॉटल येते मित्रांनो पेप्सी कंपनीची. त्याच्यानंतर आहे हिमालय. हिमालय ही कंपनी टाटा ग्लोबल यांच्या मालकीची असून हिमालय ही हिमालयाच्या पायथ्याची पायथ्याशी पाणी जे आहे ते पाणी स्रोत करून आणतं मित्रांनो. त्याच्यानंतर आहे बेली. बेली ही पाणी बॉटल पार्लेजी यांच्या मालकीची आहे मित्रांनो. त्याच्यानंतर येतं पकडा. त्याच्यानंतर येतं किंगफिशर. मित्रांनो, बियरसाठी जे फेमस ब्रँड आहे तो ब्रँड सुद्धा मित्रांनो पाणी हे पॅकिंग करून विकतं. त्याच्यानंतर येतं नाथजल. मित्रांनो, लालपरी तुम्हाला तर माहीत असेल, महाराष्ट्रासाठी फेमस लालपरी म्हणजेच एस टी महामंडळ. एस टी महामंडळ ज्यावेळेस जे प्रवासी प्रवास करायचे त्यावेळेस त्या प्रवाशांना इतर कंपनीच्या पाणी बॉटल विकत घ्यावं लागायच्या. हे महाराष्ट्र एस टी महामंडळच्या लक्षात येऊन एस टी महामंडळाने सुचवलं की बुवा जे प्रवासी आपल्या एस टी महामंडळ जे प्रवास करतात त्यांना आपल्या कंपनीचं पाणी मिळावं, एकदम स्वस्तात मस्त पाणी, आप ज्यांच्यासारखं एकदम मस्त पाणी त्यांना मिळावं, म्हणून त्यांनी नाथजल ही कंपनीची पाणी बॉटल सुरुवात केली. तर याला नाथजलच का सुरू नाव देण्यात आलं? तर महाराष्ट्र महाराष्ट्र हा साधू संतांच्या भूमीतला महाराष्ट्र आहे. साधू संतांचा वारसा महाराष्ट्राला लागलेला आहे, म्हणून पैठणचे एकनाथ महाराज यांचं नाव देण्यात आलं. कुठल्या तरी संतांचं नाव द्यावं म्हणून त्यांनी पैठणचे एकनाथ महाराज हे खूप मोठे संत होऊन गेले, म्हणून त्यांनी या पाण्याला नाथजल असे नाव देण्यात आले. मित्रांनो, आजचा हा पाणी ब्रँड विषयी तुम्हाला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा.